दिसतोय.
मी असं ऐकतोय की अजित पवारांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहे आणि ही शिंदे गटाची भूमिका आहे, नाहीतर ह्यांच्या वाट्याला जागा कमी येत आहेत. ही माझं आकलन आणि मला मिळालेली आम्हाला मिळालेली माहिती आहे की तीन जे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये एकवाक्यता नाही. महायुती हा शब्द गोंडस आहे. महायुती ती युती नसून संघर्ष रोज त्यांच्या मारामाऱ्या दिसत नाहीत पण चालू आहे. एक मंत्री आपल्या सहकारी पक्षाच्या नेत्याला मारण्याची भाषा करतो, थोबाड फोडण्याची भाषा करतो, म्हणजे प्रकरण किती टोकाला गेलेलं आहे आपण पाहू शकता. हे कशावरून चाललंय तर मुंबई गोवा महामार्ग हा स्वर्गात जाण्याचा मार्ग बनलेला आहे. मुंबईतले अनेक रस्ते, कोकणातले रस्ते, मुंबई नाशिक रस्ता आपण जाऊन पहा, म्हणजे ठेकेदारांकडून कशी लूट सुरू आहे या महाराष्ट्रात. पी डब्ल्यू डी, सार्वजनिक बांधकाम खातं, नगरविकास खातं या शिंदे गटाच्या ए टी एम मशीन बनलेल्या आहेत, त्याच्यामुळे कामं होत नाहीत. सरकार हे फक्त पैशाच्या मागे लागलं आहे. अनेक खड्ड्यांवरती अपघात होऊन लोक मरण पावलेली आहेत. आणि ज्या मंत्र्यांविषयी शिंदे गटाच्या नेत्यांना सांगितलं त्या रस्त्याच्या बाबतीत ते सत्य तर आहेच, पण प्रकरण मारामारीपर्यंत गेलेलं आहे. जागा वाटपावरून मारामाऱ्या होणार आहेत त्यांच्या. उद्या जेव्हा हे तीन पक्ष एकत्र येतील जागा वाटपासंदर्भात तेव्हा त्यांच्यामध्ये मारामाऱ्या होतील, एकमेकाच्या जागा पाडल्या जातील. जागा वाटपाच्या बैठकीत खून खराबा होऊ नये एवढीच आमची आमची अपेक्षा आहे.